नमस्कार, मी Dr Nikhil Musale. आज आईच्या मनातील प्रश्न या आपल्या सेगमेंटच्या पुढच्या भागामध्ये मी एक नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहे. बऱ्याच वेळा आईची ही तक्रार असते की माझं बाळ खूप वेळ पित आहे आणि मग माझ्या पाठीला कळ लागते, तर नेमकं बाळाला कसं धरू पाजताना की जेणेकरून माझ्या पाठीला कळ लागणार नाही. शिवाय बऱ्याच मातांची ही सुद्धा कंप्लेंट असते की बाळ कधी कधी अंगावर पितच नाही, धरलेलं सोडून देतं, तर मग असं का करतंय? किंवा बाळ पिता पिता चावतंय, तर चावतंय का? तर बाळानं पिता पिता चावणं किंवा बाळानं पिता पिता स्तन सोडून देणं याचं सुद्धा रिलेशन हे ब्रेस्ट फिडिंग पोझिशनशी आहे. म्हणजे तुम्ही जर बाळाला व्यवस्थित पकडलेलं नसेल, तुम्ही व्यवस्थित पाजताना तुमची पोझिशन जर नीट नसेल बाळाला घ्यायची, तरी देखील बाळाला लॅचिंग करता येणार नाही, म्हणजेच गुड अटॅचमेंट करता येणार नाही स्तनांशी. आणि त्यामुळं ते दूध जर नाही नीट ओढता आलं चुकीच्या पोझिशनमुळे, तर मग ते चावेल किंवा तोंडात घेतलेलं स्तन सोडून देईल. तर मग यासाठी काय करावं लागेल, तर बाळाला व्यवस्थित घेऊन बसावं लागेल पाजताना. तर मग आजच्या एपिसोडमध्ये आपण हे पाहूयात की मग नेमकं बाळाला आईनं कसं घेऊन बसावं आणि कसं पाजावं की जेणेकरून आईच्या पाठीला देखील रग लागणार नाही, कळ लागणार नाही आणि कितीही वेळ जरी बाळाला प्यायचं असेल तरी देखील आई तिला काही त्रास न होता निवांतपणे बाळाला पाजू शकेल. तर आजच्या भागात आपण पाहूयात breastfeeding positions आणि आईच्या मनातला आजचा प्रश्न आहे हा. तुम्हाला सांगितलं की ब्रेस्ट फिडिंग हे एखाद्या आईच्या मातृत्वाला पूर्णत्व देतं आणि बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आई आणि बाळामधलं जे बॉन्डिंग आहे ते बाळाला आईनं अंगावर दूध पाजल्यामुळं कंप्लीट होतं आणि अधिकाधिक घट्ट होतं. बाळाला त्याची आई कळते. त्यामुळं स्तनपान या गोष्टीला खूप महत्त्व आहे आणि ते प्रत्येक मातेनं आपल्या बाळाला दिलं पाहिजे. पण आज आपण बघूयात आजच्या एपिसोडमध्ये की बाळाला नेमकं आईनं कसं घेऊन योग्यरित्या बसलं पाहिजे किंवा झोपून कसं पाजलं पाहिजे की जेणेकरून बाळालाही व्यवस्थित पिता येईल आणि आईला देखील पाठीला कळ न लागता बाळाला नीट पाजता येईल. तर सुरू करूयात. आता सुरुवातीला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की पाजताना बाळाला कसं काय आईने काळजी घेतली पाहिजे. तर प्रत्येक आईनं बाळाला पाजताना आईला कम्फर्टेबल वाटेल अशा ठिकाणी बसलं पाहिजे. म्हणजे तुम्ही खुर्चीमध्ये बसू शकता, खुर्चीत बसून बाळाला पाजू शकता किंवा तुमच्या बेडवर बसून बाळाला पाजू शकता किंवा इवन खाली जमिनीवर चटई टाकून बसून देखील बाळाला पाजू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही झोपून देखील बाळाला पाजू शकता, अगदी कितीही वेळ झोपून पाजू शकता. पहिले आपण काय पाहिलं की आईने कम्फर्टेबल बसलं पाहिजे.
त्यानंतर आईनं पाठीला आधार घेऊन बसलं पाहिजे. जर आई बसून पाजणार असेल बाळाला तर मग जर जमिनीवर बसून पाजताय तर भिंतीला कम्फर्टेबल टेकून बसा. पाठीमागे एक उशी घ्या जेणेकरून की बाळाला पाठीला कळ नाही लागणार. त्याचप्रमाणे खुर्चीत बसून देखील पाजत असाल किंवा बेडवर जे बसून पाजत असाल तरी देखील बेडच्या पाठीला किंवा बेडला चिटकून असणाऱ्या भिंतीला टेकून मांडी घालून बसा. खुर्चीमध्ये बसून पाजणार असाल तर अगदी मोठ्या पाठीची खुर्ची घ्या, त्यात देखील मोठी खुर्ची असेल तर उशी ठेवा मागे एक आणि पाठीला योग्य आधार आहे आईच्या उशीचा किंवा भिंतीचा याची खात्री करून घ्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता आई ताठ बसलेली आहे, ताठ बसून पाजा. ठीक आहे. आईने ताठ बसून बाळाला पाजलं पाहिजे, बाळाच्या अंगावर वाकायचं नाहीये. ठीक आहे. बाळाला वर उचलायचंय, मग त्यासाठी तुम्ही मांडीवर एखादी उशी ठेवू शकता किंवा हातानेच बाळाला वर उचलू शकता, जेणेकरून की बाळ हे स्तनांच्या जवळ आलं पाहिजे, पण आईनं बाळावर वाकायचं नाहीये. जर आई बाळावर वाकून बसली तर आईच्या पाठीला रग लागणार पाजताना थोड्या वेळामध्ये, शिवाय बाळाला स्तनांची योग्य पकड घेता येणार नाही, म्हणजेच बाळाची आणि स्तनांची योग्य लॅचिंग होणार नाही. लॅचिंग म्हणजेच बाळानं स्तनांची घेतलेली योग्य पकड, यावर मी एक सेपरेट व्हिडिओ मागच्या भागामध्ये तयार केलेला आहे. म्हणजेच आईच्या मनातील प्रश्न या सेगमेंटच्या पूर्वीच्या भागामध्ये लॅचिंग म्हणजेच योग्य पकड स्तनांची बाळाने घेतली की नाही हे कसं ओळखायचं याची मी पूर्ण माहिती दिली आहे, तो नक्की पहा. तर पहिली गोष्ट पाहिली की आईनं कम्फर्टेबल अशा ठिकाणी बसा, मग जमिनीवर असू देत, खुर्चीवर असू देत किंवा बेडवर असू देत. दुसरी गोष्ट, आईनं पाठीला आधार घ्यावा, मग तो भिंतीला टेकून बसणार असू देत किंवा बेडवर किंवा खुर्चीवर बसल्यावर मागं एखादी जाड किंवा मऊ उशी घेऊन आईच्या पाठीला कम्फर्टेबल वाटेल असं ताठ बसायचंय. त्यानंतर तिसरी गोष्ट पाहिली की आईनं बाळावर वाकायचं नाहीये पाजताना, तर बाळाला वर उचलायचंय आपल्याजवळ, पण आईनं ताठ बसायचंय. ठीक आहे. बाळाला हातानेच वर उचलू शकता किंवा बाळाच्या पाठीखाली उशी ठेवू शकता. पुढची गोष्ट महत्वाची आहे की बाळाचं डोकं, मान आणि बाळाची पाठ हे एका सरळ रेषेत आलं पाहिजे. जर बाळाची मान फ्लेक्स झाली किंवा जास्तच एक्सटेंड झाली, म्हणजे जास्तच वर किंवा खाली झाली, तर बाळाला नीट दूध ओढता येणार नाही. त्याचप्रमाणे आईच्या स्तनांची योग्य पकड देखील घेता येणार नाही. त्यामुळं बाळाची डोकं, मान आणि पाठ हे तिन्हीही एका सरळ रेषेत आलं पाहिजे. यासाठी बाळाला आईनं एका हाताने आधार द्यायचा आहे आणि अशा रीतीने बाळाला पकडायचं आहे की जेणेकरून बाळ वर उचललं गेलं पाहिजे स्तनांच्या जवळ आणि बाळाचं डोकं, मान आणि पाठ हे एका सरळ रेषेत आलं पाहिजे. जर अशा तऱ्हेनं जर पाजताना आई बसली बाळाला घेऊन तर नक्कीच आईची पाठ देखील दुखणार नाही, कारण आईच्या पाठीला आधार असेल योग्य तो भिंतीचा किंवा उशीचा, आणि बाळाला देखील व्यवस्थित पिता येईल, कारण बाळाची मान, पाठ आणि डोकं हे एका सरळ रेषेमध्ये आलेलं असेल. ठीक आहे, आता आपण पाहिलं की बाळाला घेऊन कसं बसायचंय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याच महिला ह्या चुका करतात, बऱ्याच मातांकडून ही चूक होते की बाळाला पाजताना त्या स्तन कात्रीत पकडतात दोन बोटांच्या आणि मग बाळाला देतात. तर ही फार मोठी चूक आहे. स्तन कात्रीत पकडून बाळाच्या तोंडात दिल्यामुळं काय होतं, बोटांच्या कात्रीत पकडल्यामुळे निपल फिडिंग होते. जसं की मी पूर्वीच्या भागात सांगितलंय लॅचिंग या भागामध्ये, म्हणजे स्तनांची योग्य पकड या भागामध्ये, की आईचं निप्पल आणि सभोवतालचा अरिओला हे दोन्ही भाग बाळाच्या तोंडामध्ये फिडिंग करताना गेलेले असले पाहिजेत. पण जेव्हा आई स्तन कात्रीत पकडून बाळाला देते, बोटांच्या कात्रीत पकडून, त्यावेळी केवळ निप्पलच बाळाच्या तोंडात जातं, अरिओला हा भाग बाळाच्या तोंडात जात नाही आणि त्यामुळं निपल फिडिंग होते. आणि निपल फिडिंगमध्ये आईच्या स्तनांमध्ये दूध तयार असताना देखील बाळाला ते ओढता येत नाही. ठीक आहे, त्यामुळं कधीही बाळाच्या तोंडामध्ये स्तन देताना हे बोटांच्या कात्रीत न पकडता हाताचा सी असा आकार करून बाळाच्या तोंडामध्ये स्तन दिलं पाहिजे. याचा अर्थ खाली चार बोटं आणि वर अंगठा याप्रमाणे स्तन पकडून मग ते बाळाच्या तोंडात द्यावं पाजताना. ते देताना देखील बाळावर वाकू नये, बाळाला वर उचलावं. आणि जसं बाळ योग्य प्रकारे स्तनांना अटॅच झालं, म्हणजेच लॅचिंग केली बाळानं, की मग आपला हात सोडून द्यायचा आहे, बाळानं पिऊन होईपर्यंत स्तन धरून ठेवायचं नाही. ठीक आहे, तर पुढची गोष्ट, सगळ्यात शेवटची पण महत्त्वाची गोष्ट, की स्तन हे कात्रीत, बोटांच्या कात्रीत पकडू नका, तर बाळाला पाजताना हाताचा सी असा आकार करून बाळाच्या तोंडामध्ये स्तन द्या आणि बाळानं लॅचिंग केल्यानंतर हात सोडून द्या. पाहिलं की आपण की बाळाला कसं घेऊन बसायचं. आता आपण पोझिशन्स कशा आहेत आईच्या बसण्याच्या, की ज्या पद्धतीनं आई जर बसली बाळाला घेऊन तर बाळाला आणि आईला दोघांनाही कम्फर्टेबली आईला पाजता येईल आणि बाळाला पिता येईल. तर याला आपण म्हणतो ब्रेस्ट फिडिंग पोझिशन किंवा स्तनपान करण्याची बसण्याची आईची योग्य पद्धत. तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. आई बसून देखील दूध पाजू शकते आणि आई बाळाला झोपून देखील दूध पाजू शकते. बसून पाजतानाच्या काही पोझिशन्स आहेत, तर आपण सुरुवातीला पाहूयात. पहिली पोझिशन आहे क्रॅडल होल्ड. क्रॅडल होल्ड या पोझिशनमध्ये आई ज्या बाजूच्या स्तनावर बाळाला पाजणार आहे त्याच बाजूच्या हाताने बाळाला आधार द्यायचा आहे. समजा ती डाव्या बाजूला पाजत आहे तर डाव्या हातानेच बाळाला आधार द्यायचा आहे. अशा प्रकारे की बाळाची डोकं, मान आणि पाठ हे एका सरळ रेषेत राहिलं पाहिजे. आणि दुसऱ्या हाताने, ऑपोजिट हाताने, म्हणजे डाव्या बाजूला पाजताय तर उजव्या हाताने स्तन बाळाच्या तोंडामध्ये द्यायचंय. याला म्हणतो आपण क्रॅडल होल्ड.
पुढची पोझिशन आहे cross cradle hold. Cross cradle hold म्हणजे समजा ज्या बाजूला पाजताय त्याच्या विरुद्ध बाजूच्या हाताने बाळाला आधार द्यायचा आहे. म्हणजे जर आई डावीकडे पाजत असेल तर उजव्या हाताने बाळाला आधार द्यायचा आहे. बाळाची डोकं, मान आणि पाठ हे एका सरळ रेषेमध्ये करायचंय. बाळाला वर उचलून घेऊन ताट बसायचंय आणि ज्या बाजूला पाजताय त्याच बाजूच्या हाताने स्तन बाळाच्या तोंडामध्ये द्यायचे आणि हात काढून घ्यायचा आहे. याला म्हणतोय क्रॉस क्रॅडल होल्ड. तिसरी पोझिशन आहे फुटबॉल पोझिशन. जसं की फुटबॉल प्लेअर फुटबॉल हातात धरतात त्याप्रमाणे बाळाला एका बगलेत पकडायचे. आईनं आरामामध्ये सोफ्यावर किंवा खुर्चीत बसायचे किंवा बेडवर बसायचे. मांडीवर आणि एका बाजूला एक जाड उशी घ्यायची आणि बाळाला उशीवर ठेवायचे आणि बाळाचं डोकं ज्या बाजूला पाजणार आहे त्याच बाजूला बाळ बगलेमध्ये घ्यायचंय आणि त्याच बाजूच्या हाताने बाळाच्या डोक्याला आधार देऊन त्या बाजूला पाजायचे. म्हणजे उजवीकडे पाजणार असेल तर उजव्या बगलेत बाळ घ्यायचे आणि उजव्याच हाताने बाळाच्या डोक्याला आधार देऊन बाळाला पाजायचे. याला म्हणतो आपण फुटबॉल होल्ड. पुढची पोझिशन आहे double football hold. Double football आता नावावरूनच कळालं असेल की दोन्ही बाजूला पाजता येतं. म्हणजे ज्यांना जुळी बाळं आहेत आणि दोन्ही बाळांना एकदाच पाजायचंय त्यावेळी डबल फुटबॉल होल्ड ही पोझिशन आपण आईनं वापरायची आहे. दोन्ही बाळांना एकदाच पाजायचं असेल तर. आता डबल फुटबॉल होल्डमध्ये कसं आहे, दोन्ही बगलेमध्ये आईने एक एक बाळ घ्यायचंय, दोन्ही बाजू बेडवर मांडी घालून आरामात बसायचंय, पाठ भिंतीला टेकवायचे, ताट बसायचे, दोन्ही बाजूच्या मांडीवर दोन उशा घ्यायच्या, जाड उशा किंवा मऊ उशा घ्या, फक्त बाळाला कम्फर्टेबल पकडता आलं पाहिजे. आणि दोन्ही उशीवर एक एक बाळ ठेवून दोन्ही बाजूला बाळाचे पाय मागच्या बाजूला आणि डोक्याला दोन्ही हाताने आधार द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला दोन्ही बाळांना एकाच वेळी पाजायचं आहे. याला म्हणताय डबल फुटबॉल होल्ड पोझिशन. आता पुढची आणि महत्त्वाची पोझिशन आहे sleeping position, lying down position. ज्या मातांना असा प्रश्न असतो की आमच्या बाळाला आम्हाला झोपून पाजता येईल का, तर त्यांच्यासाठी हे आहे. अगदी प्रत्येक आईला बाळाला प्रत्येक वेळी देखील झोपून पाजलं तरी देखील चालतं. झोपून पाजण्याच्या मुळे काय फायदे आहेत की एकतर आईला फार ताट बसायची बराच वेळ गरज नाही, बाळ कितीही वेळ प्यायचं असेल बाळाला तरी पिता येतं. आणि दुसरं, आईच्या पाठीला रग लागत नाही. बाळाला जर सारखं सारखं पाजावं लागत असेल तर आई झोपून पाजू शकते आणि पाजता पाजता आई देखील झोपू शकते आणि पिऊन झालं की बाळ देखील झोपू शकतं. त्यामुळं प्रत्येक आईनं बाळाला झोपून पाजलं तरी प्रत्येक वेळी चालतं. झोपून पाजण्याच्या पण दोन पद्धती आहेत. एक तर साईड लाईंग पोझिशन आणि लाईंग डाऊन. लाईंग डाऊन म्हणजे आईनं पाठीवर झोपायचे आणि कोणीतरी इतर घरातल्या महिलेनं बाळाला पकडायचे आणि आईच्या अंगावर पाजायचे. याला म्हणतो आपण लाईंग डाऊन पोझिशन. आता ही लाईंग डाऊन पोझिशन अर्थातच कोणाला वापरावी लागेल, तर ज्यांचं सीझर झालेलं आहे, ज्या आईचं नुकतंच सीझर झालेलं आहे आणि तिला एका अंगावर झोपायला किंवा बसून पाजायला त्रास होतोय, मग अशा वेळी लाईंग डाऊन पोझिशन वापरायची. म्हणजे आईनं पाठीवर झोपायचे आरामात आणि घरातल्या इतर महिलेनं बाळाला पकडून आईच्या अंगावर पाजायला मदत करायची, लाईंग डाऊन पोझिशन. आणि जसं आईला कम्फर्टेबल वाटतंय त्यानंतर मग लगेच साईड लाईंग पोझिशन वापरायचे. साईड लाईंग म्हणजे काय, तर आईनं एका अंगावर झोपायचे आणि बाळाला आईकडं तोंड करून झोपवायचे. ठीक आहे. ज्या अंगावर पाजते आई तो हात आईचं स्वतःच्या डोक्याखाली घ्यायचा आहे, म्हणजे डोक्याला आधार देण्यासाठी, किंवा उशी देखील घेऊ शकता. आणि ऑपोजिट हातानं बाळाच्या पाठीला आधार द्यायचा आहे आईकडे तोंड करून ठेवण्यासाठी. आणि मग अशा पोझिशनमध्ये बाळाला तुम्ही कितीही वेळ पाजू शकता सलग. त्यामुळं काय होतं की बाळाला एकतर खाली उशी घ्यायची किंवा कसला सपोर्ट द्यायची हाताचा वगैरे गरज नाही. बाळाला बेडचाच सपोर्ट असतो, बाळ शेजारी झोपलेलं असतं, बाळ कितीही वेळ त्या अंगावर पिऊ शकतं आणि त्याचं पिऊन झालं की तिथेच झोपू शकतं. आणि आईला देखील बाळ अर्धा अर्धा तास जरी पित राहिलं तरी देखील आईच्या पाठीला कळ लागणार नाही, आई कम्फर्टेबल राहील. आणि आई देखील सतत पाजावं लागत असेल तर दरम्यानच्या काळामध्ये झोपू शकते. त्यामुळं प्रत्येक आईनं साईड लाईन पोझिशन वापरून झोपून जरी बाळाला प्रत्येक वेळी पाजलं तरी देखील ते आईसाठी देखील कम्फर्टेबल आहे आणि बाळासाठी देखील. एकदा इनलिस्ट करूयात. पहिली म्हणजे क्रॅडल होल्ड, दुसरी क्रॉस क्रॅडल होल्ड, तिसरी पोझिशन आहे फुटबॉल होल्ड, चौथी आहे डबल फुटबॉल होल्ड जुळ्या बाळांसाठी, आणि पाचवी आणि जे सर्वच आया कधीही वापरू शकतात ती म्हणजे साईड लाईन पोझिशन. एक प्रश्न असतो प्रत्येक आईचा की बाळाला जर झोपून पाजलं तर मग बाळाला ठसका लागेल का? तर नाही, कारण बाळाच्या जबड्याची ही रचना आणि श्वासाच्या नळीची घशाची रचनाच अशी असते की त्यामध्ये दूध साठून राहत नाही. जेव्हा बाळ पित असतं तेव्हा ते ॲक्टिव्हली सक करत असतं आणि लगेच गिळत असतं, त्यामुळे बाळाला ठसकाही लागत नाही, कारण तोंडामध्ये दूध साठवून ठेवलं जात नाही, तर ते ओढलं जातं आणि पिलं जातं. त्यामुळं झोपून पाजल्यावर बाळाला ठसका लागेल किंवा दुधाची उलटी होईल ही शंका चुकीची आहे. बाळाला झोपून पाजताना कधीही ठसका लागणार नाही. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये मी स्तनपानाबद्दल आणखी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि उपयोगी पडणार असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय द्या आणि तुमच्या माहितीतील इतर मातांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की स्तनपानाबद्दल अधिक महत्त्वाची माहिती ही सर्वांपर्यंत पोहोचेल.
प्रत्येक आईला तिच्या बाळाला पाजता यावं आणि प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळावं यासाठीच हा एक प्रयत्न आहे. त्यामध्ये तुमचा देखील सहभाग असू द्या आणि माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर गरजू मातांना देखील शेअर करा. Thank you.